श्लोक सत्तरावा. श्रीराम सदा राम नामे वदा पूर्ण कामे, कदा बाधिजे ना पदा नित्य नेमे. मदालस्य हा सर्व सोडून द्यावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा.
श्रीराम. रामाचं नाव हे कामना मनोरथ पूर्ण करणार आहे. निष्काम भावनेनं नामस्मरण करावं असं श्री समर्थ सांगतायत. सदा म्हणजे नित्य नियमानं, फळाची अपेक्षा न करता नामस्मरण करण्याची सवय असणं चांगलं. नाम घेत राहावं असं वाटणं हेच नाम घेण्याचं फळ समजावं. फक्त नाम घेण्याची वासना उरणं आणि इतर वासना विराम पावणं म्हणजे पूर्ण काम होणं. इथं पूर्ण कामे या शब्दाचे दोन अर्थ सांगता येतील. एक म्हणजे मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून नामस्मरण करणं. आपण नेहमीच परमेश्वराला साकडं घालतो, माझं एवढं काम होऊ दे, मी तुला अमुक एक गोष्ट अर्पण करतो किंवा मी तुझ्या दर्शनाला येतो वगैरे वगैरे. तर हा भक्त स्वतःच्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून नामस्मरण करतो. या प्रकारानं आर्त आणि अर्थार्थी लोकांची सोय होते. दुसरं, पूर्ण काम झाल्यानंतर म्हणजे सर्व इच्छा पूर्ण झाल्यानंतर निष्काम भावनेनं नामस्मरण करणं. प्रपंच करताना जे मिळालेलं आहे त्यात समाधान मानून अधिकाधिक मिळवण्याची अपेक्षा न करता नामस्मरण करणं. या मार्गानं केलेलं नामस्मरण भक्ताला उन्नतीचा मार्ग दाखवतं. भगवंताला निष्काम भक्त आवडत असला तरी प्रामाणिक असणारा सकाम भक्तही त्याज्य नाही. जे समाधान सुख मिळणार आहे ते नामाच्या प्रभावानंच, म्हणून पूर्ण विश्वास ठेवून आणि श्रद्धापूर्वक नाम घ्यावं. कदा म्हणजे कधीही. नामस्मरण सातत्यानं करताना कोणतीही बाधा येता कामा नये. बाधी येना पदा याचेही दोन अर्थ आपल्याला सांगता येतील. एक म्हणजे कोणतंही पद, अधिकार किंवा सत्ता असेल तरी नामस्मरणाचा विसर पडू न देणं. इथं आपण रामायणामधलंच एक उदाहरण पाहूया. ज्यावेळी सीतेचा शोध घेण्याकरता हनुमान लंकेत गेले तेव्हा सगळी घरं राक्षसांची असली तरी बिभीषणाचं घर मात्र तुळशी वृंदावन असणारं, रामाचं भजन चालू असणारं सापडलं. हनुमानानं बिभीषणाला विचारलं, रावण एवढा सत्ताधीश आहे आणि त्याच्या राज्यामध्ये रामाचं नाव घ्यायला भय वाटत नाही का तुला?
त्यानं उत्तर दिलं, रावणानं यापूर्वी अशा कित्येक स्त्रिया पळवून आणलेल्या आहेत, खूप जणांचा छळ केला आहे, अनेकदा सांगूनही तो अजिबात ऐकत नाही. पण मी स्वतः मात्र जेव्हापासून मला ब्रह्मदेवानं दीक्षा दिलेली आहे तेव्हापासून रामनामाचं जप करतो आहे. रावण हा दहशतवादी राजा आहे आणि मी त्याचा मंत्री आहे. या पदाचा माझ्यावर कोणताही परिणाम होत नाही. मी माझा रामनामाचा जप करतोच करतो. वेळप्रसंगी आपल्याला प्राणसुद्धा गमवावे लागतील याची बिभीषणाला खात्री होती. तरीही त्याचं नामस्मरण कधीही चुकलं नाही. एवढंच नाही तर जेव्हा श्रीराम लंकेवर स्वारी करण्यासाठी आले आणि सेतू बांधायला सुरुवात झाली तेव्हा स्वतः बिभीषण त्याच्या पाच मंत्र्यांसह रामाच्या मदतीला आले. कारण रामाचं जीवन म्हणजे त्यागमय आयुष्याचा आदर्श, तर रावणाचं आयुष्य म्हणजे सर्व विश्वावर असणारं संकट, याची बिभीषणाला कल्पना होती. दुसरं, बाधिजेना आपदा. आपदा म्हणजे संकट. जेव्हा माणूस एक व्रत म्हणून नित्यनियमानं नामस्मरण करतो तेव्हाच संकट बाधत नाहीत. संकट येतच नाहीत असं नाही, पण त्यांचा त्रास जाणवत नाही. आपत्ती न येणं हा प्रारब्धाचा भाग आहे, तर ती न बाधण्यासाठी गुणातीत भक्तीची आवश्यकता आहे. उपासनेमध्ये नित्यनेम हा फार महत्त्वाचा आहे. रामरक्षा स्तोत्रामध्ये बुधकौशिक ऋषींनी म्हटलेलं आहे, आपदामपि हर्तारम दातारम सर्वसंपदाम लोकाभिरामम श्रीरामम भूयो भूयो नमाम्यहम. याचा अर्थ सर्व प्रकारची संकटं दूर करणारा, लोकांना आनंद देणारा जो श्रीराम, त्याला मी पुन्हा पुन्हा वंदन करतो. मनापासून नामस्मरण करण्याच्या प्रयत्नाला दोन दोष आडवे येतात. एक म्हणजे मद किंवा कर्तेपणाचा अभिमान हा दोष. नामस्मरण करणं हे अडण्याचं काम आहे असं शहाण्यांना वाटतं. शिवाय नामस्मरणामध्ये ज्ञानाची आणि योगाची जोड पाहिजे असा एक गैरसमज आपल्याला दिसून येतो. अहंकारामुळं साधनेचं महत्त्व पटत नाही. गायक किंवा खेळाडू यांनासुद्धा नित्यनियमानं सराव करावा लागतो. माणसाला संपत्ती, सौंदर्य, सत्ता, यश याचा अहंकार असतो. पुराणामधल्या अहंकारासंबंधीच्या कित्येक कथा आपल्याला माहिती आहेत. येणारी संकटही हा अहंकार जिरवण्यासाठीच असतात. आळस, नामस्मरण करण्याच्या कामी असणारा आळशीपणा हा माणसाला सातत्यापासून दूर नेतो. माणूस वेगवेगळी पारायणं करतो, पूजा करतो, अर्चा करतो, तीर्थयात्रा करतो, पण बसल्या जागी नाम घेण्याचा मात्र कंटाळा करतो. खरं तर तीर्थयात्रा करण्याचा उद्देशच नामस्मरण करणं हा असतो, पण माणूस मात्र तिथेही एकमेकांशी गप्पा मारतो, पण जप करत नाही. जप करण्याचं आजचं काम उद्यावर ढकलतो. आळसानं नित्यनियमाला खंड पडतो, नेम चुकतो आणि म्हणावा तसा साधनेचा उपयोग होत नाही.
यासाठी साधकानं आळस आणि अहंकार दूर सारून नित्यनियमानं नामस्मरण करावं. त्याच्यासाठी समर्थ प्रभाते मनी रामचिंतित जावा असं म्हणतात. असं असलं तरी मनापासून नाम घेण्यासाठी आणि त्या चिंतनात रमून जाण्यासाठी दिवसभर नामस्मरण करणं हे हिताचं ठरतं.
जय जय रघुवीर समर्थ. सदा रामनामे वदा पूर्ण कामे, कदा बाधिजे नापदा नित्य नेमे. मदालस्य हा सर्व सोडून द्यावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. श्रीराम.